शेतकरी कर्जमुक्तीसाठी बच्चू कडूंचा आज Nagpur आत महाएल्गार मोर्चा. दुपारी Nagpur च्या बुटीबोरी इथे धडकणार मोर्चा. सरकारच्या बैठकीचं निमंत्रण कडूंनी फेटाळलं. मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी जाणार नाही. संध्याकाळी 4 ते 5 वाजेपर्यंत मुख्यमंत्र्यांची वाट पाहणार, अन्यथा 5 नंतर रामगिरी बंगल्यावर जाणार, बच्चू कडूंचा इशारा. पुण्यामध्ये SRAचा 763 कोटींचा TDR दरोडा पुढारीमुळे उघड. पुढारीच्या वृत्तानंतर गृहनिर्माण विभागाकडून TDR प्रक्रियेला स्थगिती. SRAचे तत्कालीन CEO आणि 2 बड्या बिल्डरांवर काय कारवाई होणार याकडे लक्ष. जैन बोर्डिंग व्यवहाराबाबत आज धर्मदाय आयुक्तालयात सुनावणी. सुनावणीमध्ये जैन बोर्डिंग जमीन व्यवहार रद्द करण्याचा निर्णय होण्याची शक्यता. 230 कोटी बिल्डरला देण्यासंदर्भात निर्णय होण्याची शक्यता. शरद पवार अध्यक्ष असलेल्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या चौकशीचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. अनुदानाचा मूळ उद्देशाप्रमाणे विनियोग होत आहे का याबाबत चौकशी. साखर आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन. मनसेच्या प्रमुख नेत्यांची आज पुन्हा शिवतीर्थावर बैठक. 1 नोव्हेंबरच्या मोर्चा संदर्भात राज ठाकरे करणार मार्गदर्शन. बैठकीनंतर मनसे नेते आणि महाविकास आघाडीचे नेते पोलीस आयुक्तांना भेटून परवानगीसाठी अर्ज करणार. 1 नोव्हेंबरच्या मोर्चाचा टीजर जारी. मतदार याद्यांमधील घोळाविरोधात निघणार सत्याचा मोर्चा. मुंबईतील फॅशन स्ट्रीट परिसरात जमण्याचं आवाहन. अमित शहांपाठोपाठ उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबई दौऱ्यावर. मॅरिटाईम लीडर्स कॉन्क्लेव्हला करणार संबोधित. आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाचे निर्णय होण्याची शक्यता. अवकाळी पाऊस, महिला डॉक्टर आत्महत्या, पुण्यातील जैन बोर्डिंग संदर्भातही चर्चेची शक्यता. माजी खासदार हिना गावित यांची आज भाजपमध्ये घर वापसी. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपत करणार प्रवेश. विधानसभेत भाजपचा राजीनामा देऊन अपक्ष लढवली होती निवडणूक. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांच्या Nagpur आतील शासकीय बंगल्याच्या डागडुजीसाठी 1 कोटी 4 लाखांचा खर्च. राज्य आर्थिक संकटात असताना केवळ 10 ते 12 दिवसांच्या अधिवेशनासाठी कोट्यवधींचा खर्च. एकनाथ खडसे यांच्या Jalgaon च्या शिवरामनगरमधील घरी चोरी. खडसे मुक्ताईनगरमध्ये राहत असल्यानं घराला कुलूप होतं.
बिहारनंतर मतदार पुनरावलोकन मोहिमेचा दुसरा टप्पा 4 नोव्हेंबरपासून. उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, तामिळनाडूसह 12 राज्यात होणार पडताळणी. Nashik जिल्ह्याला सलग चौथ्या दिवशी पावसानं झोडपलं. मालेगाव, बागलाण परिसरात जोरदार वाऱ्यासह पाऊस. शेतकऱ्यांनी काढून ठेवलेला मका भिजण्याची शक्यता. शेतकऱ्यांची चिंता पुन्हा वाढली. मोन्था चक्रीवादळ आंध्र प्रदेशात समुद्र किनाऱ्यावर धडकणार. महाराष्ट्र, राजस्थान, मध्य प्रदेशसह 9 राज्यात 3 दिवस पावसाची शक्यता. आंध्र प्रदेश आणि ओडिशामध्ये रेड अलर्ट. सिडनीतील सामन्यादरम्यान श्रेयस अय्यरला दुखापत. श्रेयस अय्यरवर सिडनीतील रुग्णालयात उपचार सुरू. आयसीयू मधून काढलं बाहेर. मालवणी भाषेला जगाच्या पटलावर आणणारे ज्येष्ठ नाटककार गंगाराम गवाणकर यांचं निधन. गवाणकरांच्या जाण्यानं नाट्यसृष्टीवर शोककळा.